पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 31 मे रोजी त्रिशताब्दी जयंती आहे. या जयंतीच्या नियोजनासाठी धनगर समाजाची बैठक पार पडली. अहिल्यादेवींची ही जयंती लोकोत्सव म्हणून साजरा करूया असं आवाहन मल्हार सेनेचे प्रमुख बबनराव रानगे यांनी यावेळी केलं. अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती 31 मे रोजी आहे. त्यानिमित्त महाराष्ट्र शासन आणि मल्हार सेनेच्या वतीनं विविध कार्यक्रम घेतले जाणार आहेत. या जयंतीच्या नियोजनासाठी धनगर समाजाची बैठक पार पडली. अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त 300 झाडांचं रोपण केलं जाणार आहे. 300 बाटल्या रक्तसंकलन तसंच अहिल्यादेवींच्या 30,000 फोटोंचं वाटप आणि कर्तृत्ववान 300 महिलांचा सत्कार केला जाणार आहे. 1 जून रोजी Kolhapur आत भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. अहिल्यादेवींची ही जयंती लोकोत्सव म्हणून साजरा करूया असं आवाहन मल्हार सेनेचे बबनराव रानगे यांनी केलं. यावेळी राघू हजारे, अण्णासो कोळेकर, बाळासाहेब दायंगडे, शामराव माने, बाबुराव बोडके, बबलू फाले, लिंबाजी हजारे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.